बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराचा श्रीरामपुरात निषेध, हिंदू संघटनेच्या वतीने श्रीरामपुरात निदर्शने. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात सकल हिंदू समाज व विविध हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आज मोर्चा काढून निषेध नोंदविण्यात आला. तसेच यावेळी श्रीरामपूरचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून बांगलादेशमधील हिंदूंवरील होणारे अन्याय अत्याचार रोखावेत अशी मागणी यावेळी विविध नेत्यांकडून करण्यात आली.
ज्या बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू मुलींवर बलात्कार चालू आहे, ज्या हिंदू तरुणांवर, ज्या हिंदू सर्व हिंदू समाजावर जो काही अन्याय चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि तिथं चिन्मय दास स्वामी यांना कुठलाही गुन्हा न करता त्यांना अटक केली, त्यांची सुटका झाली पाहिजे. यासाठी आपला सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व हिंदू लोकांनी मोर्चा काढलेला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलं आहे.
सर्व हिंदू समाज आज या श्रीरामपूर या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. हिंदू समाजाची मागणी फक्त एवढीच आहे की ज्या बांगलादेशमध्ये हिंदूवरती अन्याय होतो तो अन्याय तुर्तास थांबला पाहिजे. भविष्यात अशा प्रकारची घटना घडली नाही पाहिजे. त्या ठिकाणी जे इस्कॉनचे संत आहेत की ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले, गळ्यामध्ये माळ घातली, हातामध्ये भगवद्गीता घेतली, म्हणून त्यांच्यावरती हाल होत आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत, आमच्या माता भगिनीवरती त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत, ते थांबले पाहिजे. अन्यथा प्रशासनाने त्याची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी, यासाठी या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे.
आज या ठिकाणी सर्व साधू संत व सर्व हिंदू समाज यासाठी एकत्र झाला आणि बंगाल देशामध्ये होत असलेला हिंदूवरती अत्याचार, तो अत्याचार त्वरित थांबवावा, साधू संतांवरती चाललेला अत्याचार तो थांबवावा, यासाठी या ठिकाणी तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी सर्व संत व हिंदू समाज एकत्रित आलेला आहे, हेच या ठिकाणी सांगतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.
बांगलादेशमध्ये जी विदारक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, जिहाद्यांकडून त्या ठिकाणी अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर, हिंदू माता भगिनींवर जो अत्याचार चाललेला आहे, संपूर्ण विश्व हे अत्याचार सोशल मीडियावरनं बघत आहे. कुठे मुस्लिम राष्ट्रांमध्ये जर अशा काही घटना घडल्या तर संपूर्ण जगाचा मानवाधिकार आयोग लगेच जागा होतो आणि आज आमच्या बांगलादेशमधल्या हिंदू संतांवर आणि तिथल्या माता भगिनींवर अत्याचार होत असताना जगातला मानवाधिकार आयोगातला एकही सदस्य काही बोलत नाही, निषेध करत नाही. आणि म्हणून आम्ही समस्त हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की जे काही सगळं बांगलादेशमध्ये चाललेलं आहे ते लगेच थांबलं पाहिजे आणि जे जे काही राष्ट्र याच्या मागे काही काम करतायत त्यांचाही बंदोबस्त युनोनं केला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही देण्याकरता आलेलो आहे.